मित्रांनो, कधी कधी काही असे मर्डर होतात जे कायमसाठी मिस्ट्री बनून राहतात. हा पण एक असाच मर्डर आहे जो गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापासून अनसॉल्वड आहे आणि हा मर्डर अमेरिकेमध्ये रातोरात फेमस झाला होता. ही घटना आहे पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसमधली. लॉस एंजलिसमधील स्थानिक रहिवासी बेट्टी बर्शिंगर रस्त्यावरून जात असताना तिची नजर एका लांब पडलेल्या पुतळ्यावर गेली. तो पुतळा लांबून पांढरा शुभ्र दिसत होता, त्यामुळे बेट्टीला तो पुतळा त्याच्याकडे आकर्षित करत होता. म्हणून बेट्टी त्या पुतळ्याला उभा करण्यासाठी त्याच्याजवळ गेली व तेथील दृश्य बघून ती जोरात ओरडत त्या पुतळ्यापासून लांब झाली, कारण तो पुतळा नसून एका बावीस वर्षीय मुलीची डेड बॉडी होती. त्या मुलीचा मर्डर इतक्या क्रूर व भयानक पद्धतीने केला होता की ती डेड बॉडी बघून बेट्टीचे हातपाय गार पडले होते. त्या डेड बॉडीचे समान दोन तुकडे केले होते. तिचे ओठ कानापर्यंत कापले होते, त्यामुळे तिच्या चेहऱ्यावर एक भयानक मोठा स्माइली दिसत होता. तिचे पोट कापून आतील अवयव तिच्या बॉडीवर लटकवले होते. तिच्या मांडीवर एक टॅटू होता. तिची ओळख लपवण्यासाठी खुन्याने तिच्या मांडीचे मांस कापले होते. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिच्या बॉडीवर रक्ताचा एकही थेंब नव्हता. हा मर्डर एवढा क्रूर आणि भयानक होता की तिची डेड बॉडी बघायला गेलेल्यांपैकी काहीजण तिथेच बेशुद्ध झाले होते, कारण लॉस एंजलिसमधल्या लोकांनी पहिल्यांदाच एवढा भयानक मर्डर बघितला होता. तेथील लोकांना आणि पोलिसांना अनेक प्रश्न पडले होते. तिचा मर्डर कोण केला आणि का केला असेल? ती जिवंत असताना तिला टॉर्चर करून मारलं गेलं काय? तिचा जीव गेल्यावर तिच्या बॉडीची दुर्दशा केली असावी? असे अनेक प्रश्न उठत होते, पण कोणालाच या प्रश्नाचे उत्तर माहीत नव्हतं. तिच्या खुन्याला लवकरात लवकर शोधण्यासाठी Los Angeles police department, F B I आणि डिटेक्टिव्ह एजन्सीज सगळे एकत्र येऊन तपास करत होते. पण पोलिसांना ना कोणता पुरावा सापडला, ना साक्षीदार सापडला, नाही गुन्हेगार सापडला. पोलिसांच्या हातात फक्त निराशा लागत होती. तिचा मर्डर होऊन सहा महिने झाले, महिन्याचे वर्षे झाले. बघता बघता या मर्डरला अठ्ठ्याहत्तर वर्षे पालटून गेले, तरीही मर्डर केस सॉल्व्ह झाले नाही. मित्रांनो, हा मर्डर कोण केला आणि का केला हे अजूनही रहस्यच आहे. हा मर्डर जगाच्या व अमेरिकाच्या इतिहासातील अत्यंत भयानक व क्रूर मर्डर the BlackDahlia म्हणून आजही ओळखला जातो. तुम्हाला या मर्डरबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला अशाच ट्रू क्राईम स्टोरी आणि हॉरर स्टोरीबद्दल जाणून घ्यायचं असेल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा.